आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. चाळीसगाव बाजार समितीत कांद्याची आवक वाढल्यानं भावात घसरण, शेतकऱ्यांच्या कांद्याची परवड थांबेना. चाळीसगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या दहा वर्षापासून कांदा खरेदी बाजार सुरू करण्यात आला असून या बाजाराला शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्यानं मोठ्या प्रमाणावर कांद्याची आवक होतीये. मात्र गेल्या दोन महिन्यांपूर्वी कांद्याला असलेला चार ते चार हजार पाचशे रुपये भावामध्ये आता घसरण होऊन आज बाजार समितीमध्ये कांदा सतराशे ते एकवीसशे रुपयेपर्यंत विकला जातोय. यामुळे आधीच अवकाळी पावसामुळे कांद्याला बसलेला फटका आणि त्यामुळे झालेली उत्पन्नातील घट आणि आता भावातील घसरण यामुळे शेतकरी अधिक अडचणीत सापडलाय. चाळीसगाव बाजार समितीमध्ये आजूबाजूच्या नांदगाव, मनमाड, न्याय डोंगरी, भडगाव, पाचोरा, नागद या भागातून कांदा उत्पादक शेतकरी आपला कांदा विक्रीसाठी आणत असतात. विशेष म्हणजे चाळीसगाव बाजार समितीमध्ये कांदा उत्पादकांना लिलावानंतर रोख स्वरूपात पेमेंट दिलं जात असल्यानं शेतकऱ्यांचा या बाजार समितीत माल विक्रीवर जास्त विश्वास आहे. तसेच जवळची बाजारपेठ उपलब्ध झाल्यामुळे चाळीसगाव तालुक्यामध्ये देखील कांदा लागवडीवर शेतकऱ्यांनी आता जास्त भर दिला असून नाशिक भागातील काही शेतकरी या तालुक्यात अर्धवाटणीवर किंवा भाड्यानं शेत घेऊन कांदा लागवडीचे देखील प्रयोग करत आहेत. याचमुळे चाळीसगाव बाजार समितीमध्ये सध्या कांदा बाजार जोरात आहे. मागील काही वर्षांमध्ये भुसार मालामध्ये खेडा खरेदी सुरू झाल्यानं बाजार समितीमध्ये मका, बाजरी, गहू, ज्वारी तसेच कडधान्य यांची आवक घटल्यानं बाजार समितीला काही प्रमाणात अवकळा आली होती. आर्थिक अडचणीला सामोरं जावं लागत होतं. मात्र गेल्या दहा वर्षात चाळीसगाव बाजार समितीनं कांदा मार्केट सुरू केल्यामुळं सध्या चाळीसगाव बाजार समितीच्या आर्थिक परिस्थितीमध्ये यामुळं भर पडत असून एक प्रकारे नवसंजीवनी मिळविण्यास हातभार लागलाय. आत्ताच्या परिस्थितीमध्ये लाल कांदा हा जास्त दिवस टिकत नसल्यानं शेतकऱ्यांना आहेत त्या परिस्थितीमध्ये आहेत त्या भावात कांदा विकावा लागत असल्यामुळं आवक वाढली असून भावामध्ये घसरण झाली आहे. मात्र चोख व्यवहार, रोख पेमेंट मिळत असल्यामुळे चाळीसगाव बाजार समितीकडे शेतकऱ्यांचा ओघ वाढला असल्याचं बाजार समितीचे लिपिक भाऊसाहेब सोनवणे यांनी सांगितलंय. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.